2026 मकर संक्रांतीला कोणत्या रंगाच्या बांगड्या स्त्रियांनी घालाव्यात याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. UPAY MARATHI या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही संक्रांतीचे यापूर्वीचे व्हिडिओ पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. त्यामध्ये काळ्या रंगाची साडी का वापरतात, यावर्षी कोणत्या रंगाची साडी परिधान करायची नाही, कोणत्या कलरच्या साड्या परिधान करायच्या आहेत, शुभमुहूर्त, संक्रांत देवीचं वाहन कोणतं आहे, ते कशावर बसून आलेले आहे याविषयीची माहिती एक सेपरेट तो व्हिडिओ आहे. जन्म नक्षत्र आहे, त्या नक्षत्रावरून जे काही थोडीशी भविष्यवाणी, ती भविष्य तुम्हाला लाभ कोणता आहे, शुभ कोणता आहे, हे सगळं मी सांगणार आहे. त्याचा एक सेपरेट व्हिडिओ आहे. तर आता आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूया की कोणत्या कलरच्या बांगड्या आपण या संक्रांतीला घालायच्या आहेत. सुवासिनी स्त्रियांनी सहसा हिरव्या कलरच्या बांगड्या घालण्याची प्रथा आपल्या संस्कृतीमध्ये आहे, परंतु अलीकडे मॅचिंग करण्याचा प्रकार आल्यामुळे त्या त्या कलरच्या जी साडी आपण परिधान केलेली आहे त्या कलरची साडी आपण त्या कलरच्या बांगड्या आपण परिधान करण्याची पद्धत ही नवीन आलेली आहे. तर ह्या वर्षी आपण कोणत्या कलरच्या बांगड्या परिधान करायच्या नाहीत आणि कोणत्या कलरच्या बांगड्या परिधान करायच्या आहेत. संक्रांतीच्या दिवशी हातात हिरव्या रंगाच्या बांगड्या घालणे हे सर्वोत्तम मानले जाते. हिरवा रंग हा सौभाग्याचा, मांगल्याचा प्रतीक आहे आणि काळ्या साडीवर हिरवा चुडा. हिरवा रंग हा सौभाग्याचा आणि मांगल्याचा प्रतीक आहे. काळ्या साडीवर हिरवा चुडा उठून दिसतो. शिवाय तो आध्यात्मिकदृष्ट्याही सकारात्मक ऊर्जा देणारा असतो. याशिवाय तुम्ही काळ्या साडीवर काळ्या बांगड्या घालणं हे थोडंसं आपल्या धर्मात काळ्या बांगड्या घालत नाहीत, त्यामुळं हिरवा चुडा, काळ्या साडीवर हिरवा चुडा उठून दिसतो. शिवाय तो आध्यात्मिकदृष्ट्याही सकारात्मक ऊर्जा देणारा ठरतो. याशिवाय तुम्ही लाल किंवा साडीला मॅचिंग असणाऱ्या बांगड्या घालू शकता, पण काळ्या रंगाच्या बांगड्या घालणे टाळावे, तो अशुभ मानला जातो. काळ्या कलरची साडी वगैरे घालायला काय हरकत नाही, पण बांगड्या मात्र काळ्या घालायच्या नाहीत. तसेच मकर संक्रांतीला जर तुम्ही बांगड्या भरणार असाल तर एका हातात एक बांगडी ही अधिक घालायची आहे. म्हणजे दोन्ही तुम्ही हातात सेम बांगड्या, म्हणजे 20-20 बांगड्या किंवा 30-30 बांगड्या किंवा डझन डझन बांगड्या जर तुम्ही घालणार असाल तर एक बांगडी एका हातात. मकर संक्रांतीला आणि हळदी कुंकवाला अनेक महिला लाखाच्या बांगड्या म्हणजे लाखाच्या बांगड्या परिधान करतात किंवा वाण म्हणून सुद्धा देतात. तर लाख हा एक नैसर्गिक पदार्थ आहे. शास्त्रात लाखाच्या बांगड्यांना अत्यंत पवित्र मानले गेले आहे. असे मानले जाते की या बांगड्या घातल्याने स्त्रीच्या पतीचे आयुष्य वाढते. आयुर्वेदिक दृष्टिकोनातून लाख त्वचेच्या संपर्कात आल्याने शरीरातील उष्णता कमी होण्यास मदत होते. लाखाच्या बांगड्या घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि सुवासिनीचे वाईट नजरेपासून रक्षण करतात अशी धारणा असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये लग्न झालेल्या नवीन सुनेला पहिल्या संक्रांतीला लाखाच्या बांगड्या तसेच लाखाचे दागिने ती देण्याची प्रथा आजही मोठ्या अभिमानाने पाळली जाते. जे हलव्याचे दागिने असतात त्याच्यासुद्धा बांगड्या, हलव्याचे दागिने हे पांढऱ्या कलरचे असतात आणि ते काळ्या साडीवर उठून दिसतात, म्हणून हलव्याच्या बांगड्यासुद्धा घालण्याची प्रथा आहे. तर अशा प्रकारे आपल्या ह्या सनातन हिंदू धर्मामध्ये ज्या प्रथा मानलेल्या गेलेल्या आहेत त्या प्रथाचा आपण स्वागत करायचं आहे. आणि लाखेच्या बांगड्या ह्या तुमच्या हिरव्या बांगड्याच्या वरच्या बाजूला एक आणि खालच्या बाजूला एक अशा दोन लाखेच्या बांगड्या घालणं हे दिसतानाही शुभ दिसतं. किंवा हलव्याचे दागिने जर तुम्ही केले असतील तर हलव्याच्या बांगड्यासुद्धा हिरव्या बांगड्याच्या वर आणि खाली एक एक बांगडी घातल्यास ते शोभून दिसतं. म्हणून आपण लाखेच्या हलव्याच्या बांगड्या आपण परिधान करायच्या आहेत. फक्त काळ्या कलरच्या बांगड्या आपण परिधान करायच्या नाहीत. काळ्या वस्त्राला प्राधान्य आहे पण काळ्या बांगड्या परिधान करायच्या नाहीत. त्यामुळं बाकी कोणत्याही कलरच्या तुम्ही बांगड्या तुमच्या साडीला मॅच होणाऱ्या तुम्ही परिधान केल्या तर चालतील, मात्र काळ्या बांगड्या आपण परिधान करायच्या नाहीत. आणि यावेळेस संक्रांत पिवळ्या कलरवर आल्यामुळे पिवळ्या कलरच्या बांगड्या एक आपण परिधान करायच्या नाहीत. पिवळी साडीच आपण घालणार नाही, त्यामुळे पिवळ्या बांगड्या परिधान करायचा काही उद्देशच नाही. त्यामुळे पिवळ्या कलरच्याच बांगड्या आपण परिधान करू नये. काळ्या आणि पिवळ्या कलरच्या आणि बाकी सगळ्या कलरच्या बांगड्या आपण परिधान करायच्या आहेत. लाखेच्या बांगड्या सगळ्यात महत्त्वाच्या आहेत, त्यासुद्धा आपण परिधान करा. त्याचबरोबर हलव्याच्या दागिन्याच्या पांढऱ्या बांगड्या असतात त्यासुद्धा परिधान करा. आणि अशा प्रकारे ह्या संक्रांतीला आपण 2026 ह्या संक्रांतीला आपण ह्या बांगड्या परिधान करायच्या आहेत. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.